अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हाही जेवतो त्याच्या मागचे नियम काहीतरी असतात. तर तुम्हाला मी अजून एक व्हिडिओ ह्याच्या आधी बनवून दिला होता की ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की काहीतरी असे बारीक सारीक नियम असतात ज्यांची आपल्याला काळजी घ्यायची असते. असं काही आपल्याला स्पेशली त्याबद्दलच विचार करायचा असं नाही आहे, पण त्याची आपल्याला काळजी घ्यायची असते आणि त्यानुसार आपल्याला वागायचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत, त्यानुसार तुम्हाला तुमच्या जेवणाच्या वेळेस किंवा जेवण करतानाचे जे नियम आहेत ते पाळायचे आहेत आणि ते पाळल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात धनधान्याने भरभराटीने तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील आणि देव सदैव तुमच्यासाठी तुमच्यासाठी किंवा स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहील राहतील आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी, तुमच्या हव्या असत असलेल्या गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत हे तर तुम्हाला मी सांगितलंच आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ जर का आवडला तर नक्कीच तो लाईक करा. त्याचनंतर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे माहिती तुम्हाला पूर्ण मिळेल आणि त्याचबरोबर काही प्रश्न शंका असतील तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, अथवा तुम्ही व्हिडिओ बघितला आहे हे मला कळण्यासाठी खाली श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त काहीही लिहा म्हणजे मला कळेल की तुम्ही व्हिडिओ बघितला आहे. तर जो कोणी व्हिडिओ बघेल त्यांनी कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया, व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला येत्या व्हिडिओजचे पण नोटिफिकेशन जे आहे ते मिळत राहतील. ऑलवर क्लिक करा म्हणजे पुढचे व्हिडिओज तुम्हाला समजतील. तर चला, मला व्हिडिओ तुम म्हणजे मला गोष्टी तुम्हाला सांगायचं आहे म्हणून मला ते सांगायचं मी विसरले होते. तर चला, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी एक गोष्ट सांग. तर आजकाल काय गोष्ट झालेली आहे ना की आपण लग्न कार्यात जातो किंवा बर्थडेला वगैरे जातो तर कसं असतं ना, लॉनमध्ये वगैरे जर का बर्थडे किंवा किंवा लग्न वगैरे असतं तर तिथे बुफेची फार पद्धत असते. तर बुफे असलं ना की त्यावेळेस काय असतं, लोक उभं राहून जेवतात. सगळ्यात महत्त्वाचं, अन्नाला असं हातात घेऊन जेवणं ही पद्धतच चुकीची आहे. तुम्हाला सांगू, अन्नाला हातात घेऊन आपण कधीच जेवू नये, कारण ते आधांतरी असतं. अन्नाला कधी पण कुठला तरी बेस किंवा कुठला तरी आधार असावा, त्याशिवाय बसू नये. तुम्हाला माहिती असेल प्राचीन काळात किंवा आधीच्या काळामध्ये आधी लोक चौरंगावर ताटं ठेवायचे आणि पाटावर बसून जेवायचे. तर त्यासाठी चौरंगावर ताट ठेवणं म्हणजे ती अन्नपूर्णा माता आहे, आधी तिची पूजा केली जाते आणि त्यानंतर पाटावर बसून आपण तिला त्या गोष्टीला ग्रहण करतो. तर त्यामुळे हातात घेऊन जेवणं हे खूप चुकीचं आहे. आता तुम्ही म्हणाल की अशा वेळेस आपण काय करावं, तर तुम्ही बघू शकता की जिथे बुफे असतं तिथे खुर्च्या सुद्धा असतात. तर शक्यतो बाकीचे जाऊ द्या, पण स्वतः अशी काळजी घ्या की तुम्ही जर का जेवत असाल तर खाली खुर्चीवर बसून जेवा. बरं, आता त्यावेळेस सुद्धा एक गोष्ट अशी असते की तुम्ही म्हणाल की मग ते जेवलं की मग ताट कुठं ठेवणार किंवा कसं करणार, तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला काळजी अशी घ्यायची आहे की भेटली एखादी खुर्ची तर त्यावर ताट ठेवा अथवा तिथं टेबल खुर्चीची जर सुद्धा सोय असेल तर तिथे बसा. कारण अन्नपूर्णा मातेला जेवढा तुम्ही तिचा आदर कराल तेवढी ती तुमच्या घरात येईल आणि त्यानुसार तुमच्यासाठी ती सदैव तुमच्या पाठीशी राहील. त्यामुळे नक्कीच ह्या पद्धत ह्या गोष्टीचा आदर करा आणि ह्यानुसारच तुम्ही जेवण करा. त्याचबरोबर उभं राहण्याबद्दल तर मी सांगितलं, हातात ताटात घेतलं तर ते सांगितलंच. त्याचबरोबर चप्पल बुटं घालून कधीच जेवू नका, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण आपल्या किचनमध्ये जेव्हा स्वयंपाक करतो मला सांगा, तेव्हा आपण चप्पल घालतो का आणि त्याचबरोबर बुटं घालतो का? नाही घालत. किंवा जेवण करतो तेव्हा आपण चप्पल बुटं घालतो का? नाही घालत. देवकार्यामध्ये किंवा कुठलंही शुभ कार्य असतं तेव्हा आपण जेवतो तेव्हा आपण चप्पल वगैरे घालून जेवतो का? नाही जेवत. किंवा मंदिरात वगैरे जेवणं वगैरे असतात तेव्हा तेव्हा आपण जेवतो का? नाही जेवत. कारण अन्नपूर्णा माता आहे ती, त्यामुळे तिचा जेवढा तुम्ही आदर कराल तेवढीच ती तुमच्यासाठी तुमच्या पाठीशी राहील. त्यामुळे चप्पल बुटं घालून कधीच जेवू नका. शक्य असलंच, जसं तुम्हाला मी म्हणलं की खुर्चीवर बसून जेवा, तर त्यावेळेस चप्पल बुटं काढून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जेवा. बरं, चप्पल बुटं चप्पल महिलांनी शक्यतो चप्पल काढली आणि जेवलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की उष्ट्या हाताने अग्नीला कधी स्पर्श करू नये. आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपण स्वयंपाक करायला जातो आणि स्वयंपाक आपण जेवायला बसतो आणि त्यावेळेस काय होतं ना, एखादी गोष्ट गरम करायची आपल्याला, मग त्यामुळे उठतो आणि मग ती गरम करतो. मग त्यावेळेस काय होतं ना, आपल्या हाताने चुकून उष्टा हात किंवा उष्टा हात हे अन्नाला लागतं किंवा अग्नीला लागतं. आपण उष्ट्या हातानेच गॅस पेटवतो आणि मग ते भांडं ठेवतो. तर शक्यतो जेव्हा तुम्हाला गरम वगैरे करायचे आहे तुमचं अन्न, हात धुवून घ्या, सगळ्या गोष्टी करून घ्या आणि नंतर परत जेवायला बसा. दोन सेकंदाची गोष्ट आहे फक्त तुम्हाला करायची आहे आणि त्यानुसार तुम्ही ती गोष्ट करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की तुम्ही जर का घरात जेवत असाल तर शक्यतो तुम्ही स्वयंपाक घरात जेवा. जर का तुमचा डायनिंग टेबल असेल तर तो तुम्ही डायनिंग टेबल तुमच्या स्वयंपाकघरातच असेल अशी अशी गोष्ट बघा, अथवा तुमच्या स्वयंपाकघराच्या दाराजवळ असेल असं बघा. म्हणजे काय होईल, ह्यानी तुमच्या कुंडलीतला जो राहू ग्रह असे असतो त्यातला जो त्यातला जो बळ असतो तो शांत होतो, राहू ग्रह शांत होतो आणि तुम्हाला त्रास होत नाही. त्यामुळे कधीही जेवण करताना हे शक्यतो स्वयंपाकघरातच बसून जेवा, कारण आणि शक्य नसेल तर तुम्हाला त्याचा जेवढा आदर करता येईल त्याचा आदर करा. कारण बऱ्याचशा ठिकाणी किचन हे एवढं लहान असतं किंवा छोटं असतं, त्यामुळे तिथे शक्य होत नाही. तर त्या गोष्टीचा आदर करा, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टींमधनं भरपूर लाभ होईल. त्यानंतर एका हाताने ताट धरून जेवू नये, जेवण खाली बसून जेवावं, जसं मी तुम्हाला सांगितलं. कारण ह्याचं एक कारण जे आहे ते म्हणजे ते जे जेवण आहे ते प्रेत योनीत जातं आणि ते तुम्हाला लाभत नाही. हे त्याच्या मागचा उद्देश होतं की एका ताटा एका हातात ताट धरून तुम्ही ते करू नये. त्यानंतर ताटात हात धुऊ नये. सर्वात महत्त्वाचं तुम्ही बघितलं असेल की मारवाडी लोकांमध्ये एक गोष्ट एक गोष्ट असते, काय असतं की ते त्याच्यात पाणी टाकतात आणि जेवढं काही अन्न असेल तर ते पिऊन घेतात आणि ते खरंच खूप बरोबर आहे. मी तुम्हाला सांगते, आपण एखादी गोष्ट म्हणजे ते अन्नच आहे, ते त्यांच्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे, कारण त्यांना ती गोष्ट सांगितलेली आहे, कारण ते अन्नपूर्णा मातेचा तेवढा आदर करतात, त्यांची तेवढी उपासना करतात. त्यामुळे तुम्ही बघ बघू शकत असाल की बऱ्याचशा बऱ्याचशा वेळेस त्यांचे घरं भरलेले असतात, त्या धनधान्याने सुख समृद्धीने भरलेले असतात, त्यामुळे ते त्या गोष्टीचा आदर करतात. त्यामुळे कधीच तुम्हाला सांगते, तुम्ही तुमच्या ताटात कधीच हात धुवू नका. त्याचबरोबर ताटात कधीच उष्ट टाकू नका. उष्ट टाकलेल्या ताटांमध्ये जे आहे जेवढे तुम्हाला दोष असतात, ग्रहांचे दोष असतात ते लागतात, त्यामुळे ताटात कधीच उष्ट टाकू नका. तुम्हाला एखादी गोष्ट खायची नसेल तर ती कमीत कमी घ्या आणि त्यानुसारच तुम्ही ती गोष्ट करा. म्हणजे ताटात कधीच कोणतीही गोष्ट ठेवू नका आणि त्यानुसारच तुमचे जेवण तुम्ही करा. कारण स्वामी स्वामींनी सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमच्या पोटात जेवढी जागा आहे तेवढंच अन्न तुम्हाला घ्यायचं आहे, कारण दुसरं अन्न जे त्यातलं जे उरलेलं अन्न आहे किंवा दुसरं अन्न आहे ते कोणाच्या ना कोणाच्या नावावर लिहिलेलं असतं, त्यामुळे ते कधीच कचरा पेटीत जाऊ देऊ नये. तुम्ही बघितलं असेल की बऱ्याचशा ठिकाणी स्वामी केंद्रात सुद्धा किंवा मी त्र्यंबक क्षेत्रात सुद्धा गेले होते, स्वामी केंद्रात गुरुपीठला गेले होते, तिथे सुद्धा एक भव्य दिव्य अन्नछत्र आहे, तिथे सुद्धा त्यांनी अगदी मोठ्या ठळक अक्षरात लिहिलेलं आहे की कधीच अन्न वाया जाऊन देऊ नये. कारण स्वामींचीही स्वामींचं हे म्हणणं आहे की एका एका दाण्यावर एका माणसाचं नाव लिहिलेलं असतं आणि त्यामुळे उष्ट टाकल्याने तुम्ही कधीच ती गोष्ट करू शकत नाही. बरं, तिथे अजून एक गोष्ट लिहिली होती, मी तुमच्याशी ती शेअर करेल आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते तुमच्याशी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, कारण व्हिडिओ बराचसा मोठा होतो आहे. मी त्र्यंबकला जेव्हा गेले होते गुरुपीठला, तिथं एक गोष्ट लिहिलेली होती की जेव्हा माणसं एखादा प्रसाद घेतात आणि तो चुकून खाली सांडतो तर तो प्रसाद उचलून त्याला पुसून व्यवस्थित त्याला असं डोक्याला हे करून मग खाऊन घेतात. त्याच ठिकाणी जर का तुम्ही हाच विचार भोजन करताना केला आणि भोजन करताना तुमची एखादी वस्तू खाली पडली तर ती उचलून खायची नाहीये, मी असं म्हणणार नाही, उचलून ती खायची नाहीये, पण शक्यतो ती उचलून अशा ठिकाणी ठेवा ज्याच्याने तुम्हाला कुठला दोष लागणार नाही किंवा कुठला त्रास होणार नाही. बरं, तुम्हाला एखादी गोष्ट हवी नसेल तर ती एक्स्ट्राची घेऊ नका, कारण ते कोणाच्या तरी पोटात जाईल किंवा कोणाला तरी त्याचं त्याच्याने त्याचं पोट भरेल आणि त्यामुळे कधीही ताटात उष्ट ठेवू नका. कारण बऱ्याच वेळेस मी बघितलेलं आहे लोकांना आवडतं म्हणून बऱ्याचशा गोष्टी घेऊन ठेवतात, पण शेवटी जेव्हा पोट भरून जातं, कारण पोटाच्या वर कोणीही खात नाही, पण जेव शेवटी जेव्हा पोट भरून जातं तेव्हा ते शेवटी बस करतात आणि तसंच पूर्ण भरलेलं ताट तसंच ठेवून जातात. आणि मी हे ही गोष्ट पण सुद्धा एक बघितलेली आहे की बऱ्याचशा वेळेस आई वडील आपल्या मुलांनाही सवय लावत नाही की ताट पूर्णपणे संपवायचं आहे.
बरेचशी मुलं असे बघितलेले आहे की ते घेताना भरपूर घेतात आणि खाताना काहीच खात नाही आणि आई बाप सुद्धा त्यांना म्हणतात की असू दे, राहू दे बाळा, नसल जात तर खाऊ नको. पण मी म्हणत नाही की तुम्हाला बळजबरीच करायची आहे. शक्यतो वाढतानाच तुम्ही त्यांना तेवढंच वाढा किंवा थोडं थोडं वाढून वाढून त्यांना खाऊ घाला किंवा खायला द्या, ज्याच्याने तुमचं बाळ जे आहे ते जे उष्ट टाकणार नाही आणि ते अन्न वाया जाणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घ्या. आपल्या लहान मुलांना लहानपणापासून सवय लावा की ताटात कधीच उष्ट ठेवायचं नाही, लागेल तेवढंच घ्यायचं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर असे जेवणाचे <coughs> सॉरी भरपूर नियम आहेत. अजून माझ्यासमोर इथे दहा पंधरा नियम आहेत. नक्कीच तुम्हाला मी ह्या गोष्टीसुद्धा पुढच्याच व्हिडिओमध्ये सांगेल आणि त्यानुसार तुम्हाला आजच्या व्हिडिओमधलं ज्या गोष्टी आहेत त्या कशा वाटल्या ह्या नक्कीच मला सांगा. आणि त्यानुसार तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच आपले व्हिडिओज बघत राहा. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.